काळ पुढे सरकतो, जगलेलं मागे पडतं, पुढचं माहीत नसतं तरी चालणं चालायचं असतं. काळ पुढे सरकतो, जगलेलं मागे पडतं, पुढचं माहीत नसतं तरी चालणं चालायचं असतं. यालाच आयुष्य असं नाव असतं. बरोबर काही आणत नाही, बरोबर काही नेत नाही. बरोबर काही आणत नाही, बरोबर काही नेत नाही, बरोबर चूक जाणतही नाही. आयुष्याचं असंच असतं, आयुष्याचं असंच असतं. बरोबरीतलंही कुठे थांबतं? गेलेलं विसरायचं, गेलेलं विसरायचं, आहे त्यात सुख मानायचं, जमेल तेवढं उपयोगी पडायचं. गेलेलं विसरायचं, आहे त्यात सुख मानायचं. गेलेलं विसरायचं, आहे त्यात सुख मानायचं, जमेल तेवढं उपयोगी पडायचं. फुटकं नाणं असो अथवा फाटकी नोट, आयुष्य कसंही चालवायचं असतं. आला क्षण गेला क्षण, आला क्षण गेला क्षण, क्षण क्षण निमित्त असतं. मोजलं नाही नाही मोजलं, मोजलं नाही मोजलं तरी आयुष्य पळत असतं. आत्ता होता गेला श्वास, आत्ता होता गेला श्वास, जगतो आहोत हाच एक भास. मिळालं तेवढं दान घ्यायचं, मिळालं तेवढं दान घ्यायचं, वाटता येईल तेवढं वाटायचं, वजन सगळं हलकं करायचं असतं. आत्ता होता गेला श्वास, जगतो आहोत हाच एक भास. मिळालं तेवढं दान घ्यायचं, वाटता येईल तेवढं वाटायचं, वजन सगळं हलकं करायचं असतं. जाता जाता रिक्त व्हायचं असतं. बस आपलेपणा जपायचा असतो. एवढंच तर आयुष्याचं काम असतं. बाकी आयुष्य आयुष्य म्हणजे तरी दुसरं काय असतं?